नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. वर्दळीच्या अशा Swargate बस स्थानकात 2-3-4 दिवसापूर्वी जी घटना घडली त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एका 26 वर्षीय तरुणीला फलटण बस हीच आहे आणि थोड्या वेळाने निघेल असं सांगत दत्ता गाडे या नराधमानं त्या युवतीला त्या बसमध्ये नेलं आणि तिच्यावर अत्याचार केले. आता त्याच्यात त्या युवतीला काय, ती 26 वर्षाची युवती फलटणची राहणारी, पुण्यात असते, ती काय शिक्षित नव्हती, तिला बसचा वर असलेला फलक वाचता येत नव्हता का? आणि नेमकं ह्याचाच फायदा दत्ता गाडेनं घेतला. तिला वाचता येत असणार, परंतु कुठं बघा कुठं त्रास घ्या वाचायचा, त्यामुळं तिनं दत्ता गाडेनं जो तो म्हणतोय तसं ऐकत गेली आणि तिनं तिच्यावर अत्याचार घडला. दत्ता गाडे हा फरार झाला. मग पुणे पोलिसांनी त्याला पकडून देणाऱ्यासाठी 1 लाख रुपयाचं बक्षीस ठेवलं. या म्हणजे ही पोलिसांची हास्यास्पद असेच प्रकार होता. मात्र काल रात्री उशिरा त्याच्या शिरूर तालुक्यातील गावात त्याला पोलिसांनी अटक केली असून सध्या तो लष्कर पोलीस ठाण्यात त्याला ठेवण्यात आला आहे. आज दुपारी त्याला कोर्टात हजर करण्यात येईल आणि पुढील कारवाई सुरू होईल. दत्ता गाडे हा तसा गुन्हेगारी प्रवृत्तीचा. त्यानं पूर्वी एक चारचाकी वाहन घेतलं आणि तो शिरूर अहिल्यानगर असा प्रवासी वाहतूक करायचा, पुणे शिरूर अहिल्यानगर. आणि या वाहतुकीच्या दरम्यान त्याच्या गाडीत असलेल्या महिला प्रवाशांची तो लूट पण करत होता. नंतर त्यानं विविध असेही केले. तो राजकीय नेत्यांच्या सहवासात पण असायचा. त्यामुळंच एका आमदारांसोबत त्याचे घनिष्ठ संबंध आहेत अशीही पुणे जिल्ह्यात चर्चा सुरू होती. आता तो काल त्याच्या घरी पोलिसांना का सापडला असावा, तर पोलिसांनी त्याचा भाऊ याला अटक केली होती. दत्ता गाडे विवाहित आहे, त्याला 2 मुलं आहेत, आई वडील आहेत, भाऊ आहे. मात्र त्याची जी प्रवृत्ती आहे ती चुकीची, त्यानं मार्ग निवडला आणि त्यामुळं हा प्रकार घडलेला आहे. आता पोलीस पुढील तपास करतील. इकडं महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने आता जाग आल्यासारखं सर्व सुरू केलं आहे. <clears throat> Swargate बस स्थानकातील 21 खाजगी सुरक्षा रक्षकांना त्यांनी निलंबित केलं आहे आणि कदाचित आजपासून नवीन सुरक्षा रक्षक तिथे येतील. असो. काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निराधार <clears throat> आणि आपलं सर्व आपल्या डोक्यावरील आईवडिलांचं छत्र हरवलेल्या मुलांसाठी धाराशिव शहरातील ताजमहल या चित्रपटगृहात Chava चित्रपट दाखवण्याची व्यवस्था केली होती. हा चित्रपट त्या बालकांसोबत धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांनीही त्या बालकांसोबत चित्रपट Chava हा चित्रपट पाहिला आणि त्या मुलांसोबत चित्रपट पाहण्याचा आनंद उपभोगला आणि <clears throat> Chhatrapati Sambhaji महाराजांचा इतिहास त्या मुलांना त्यांच्या डोळ्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. हा चित्रपट <clears throat> प्रदर्शित झाल्यापासूनच सर्वत्र चर्चेत आहे आणि या चर्चेला कारणही अनेक आहेत. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आम्ही दाखविला आहे असं चित्रपट निर्मात्याचं म्हणणं असलं तरीही यात इतिहासाला सोडून काही दाखवण्यात आल्याचा आरोपही अनेकांचा आहे. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.